शिळ्या चपात्या आहे, मग हा नाश्ता नक्कीच बनवून बघा, नक्कीच सगळ्यांना आवडेल. एकदम नवीन असा हा नाश्ता आहे. त्यासाठी आता चपात्या आहे, 3 ते 4 चपात्या आहे. त्यासाठी मी मोठा एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे. तो छान असा एका भांड्यामध्ये घ्यायचा आणि तो एकदम छान मॅश केलेला आहे, म्हणजे एकदम त्याची एकही अशी फोड न ठेवता एकदम असा मॅश केलेला आहे. एकदम बारीक उकडलेला बटाटा केलेला आहे. आता नाश्ता बनवण्यासाठी मी 1 चमचा आलं किसून घेतलं, 1 ते 2 मिरच्या कापून घेतल्या, कोथिंबीर कापली आणि कांदा घेतलेला आहे. एक मोठ्या साईजचा कांदा, 1 चमचा आलं किसून घेतलेलं, कांदा, कोथिंबीर. आता हे सगळं साहित्य या उकडलेल्या बटाट्यामध्ये टाकायचं आहे. सुके मसाले टाकायचे, तिखट अंदाजानुसार लाल तिखट टाकलेलं आहे. मसाल्याच्या डब्यातला छोटे छोटे 2 चमचे लाल तिखट टाकलं, थोडीशी हळद टाकली. यामध्ये आवडत असेल तर चाटपणा येण्यासाठी चाट मसालाही टाकायचा, पण फक्त एवढं साहित्य घालूनही आपला नाश्ता इतका छान होतो की त्याची चव अगदी चटपटीत अशी लागते. ओवा घेतलेला आहे आणि सफेद तीळ 1-2 चमचे पोह्याचे चमचे सफेद तीळ, 1 छोटा चमचा ओवा, थोडेसे अख्खे जिरे टाकलेले आहे. आता एवढं साहित्य टाकून झाल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता चपात्यांना मध्ये मीठ असतं त्या अंदाजाने यामध्ये मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर यामध्ये आता बेसन पीठ टाकायचं आहे. 1 चमचा बेसन पीठ, मोठा चमचा बेसन पीठ टाकलं. आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान असं गुठळ्या न होता एकदम छान मिक्स केलेलं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं हे पीठ बनवून घ्यायचं आहे. त्याच्यात एकही गुठळी न ठेवायची नाही. बटाटा, मसाले, कांदा व्यवस्थित असा मिक्स या पिठामध्ये झालेला आहे. या पद्धतीने जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता याला 20 ते 25 मिनटं ठेवायची काहीच आवश्यकता नाही, फक्त 5 मिनटं ठेवलं. आता ह्या शिळ्या चपात्या घेतलेल्या आहे.
या पद्धतीने दोन अशा चपात्या घेतलेल्या आहे. आता हे जे आपण मिक्स केलेलं बेसन पीठ आहे, बटाटा, बेसन पीठ, कांदा, ते आपल्याला सगळे या चपातीला सगळीकडून असं लावून घ्यायचं आहे. चमच्याने टाकून या पद्धतीने चमच्यानेच सगळीकडे व्यवस्थित लागल्या जाईन असं लावून घ्यायचं. चपातीचे जे काठ आहे त्याला पण बेसन पीठ व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. फक्त एकदा या पद्धतीने एकदम नवीन असा नाश्ता आहे, बनवून बघा. एकदम वेगळी पद्धत, कोणीही न दाखवलेली अशी ही. कितीही चपात्या शिळ्या असल्या तरी अगदी आवडीने चटपटीत आणि पौष्टिक असा नाश्ता आहे. आता चपातीला बेसन पीठ लावल्यानंतर ती या पद्धतीने मी फोल्ड केलेली आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण आळूच्या वड्या लावतो त्याच पद्धतीने मी ही चपाती फोल्ड केलेली आहे. मी आता एकाखाली एक दोन चपात्या घेतल्या होत्या, म्हणजे थोडंसं जे बेसन पीठ शिल्लक आहे आपण ज्यावेळेस चपाती फोल्ड करतो तीही या चपातीला लागेल. या पद्धतीने 3 ते 3.5 चपात्या होत्या, त्याच्यात 3 असे वड्या झालेल्या आहे. म्हणजे आळूच्या वड्या ज्या पद्धतीने लावतो त्या पद्धतीने. आता जे थोडं काही बेसन पीठ शिल्लक असेल तेही या चपात्यांच्या ज्या वड्या केलेल्या आहे त्याला या पद्धतीने लावून द्यायचं. आता हे सगळ्या चपाती मी चाळणीमध्ये ठेवलेलं आहे. आता एकीकडे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता पाण्याला उकळी निघायला आली की ह्या चपात्या आहे ज्या पद्धतीने आपण आळूच्या वड्याला वाफ देतो त्याच पद्धतीने मी फक्त 5 मिनटं वाफ दिलेली आहे. हे बेसन पीठ घट्ट झालं की आपल्याला चपात्याची वाफ देऊन असं झालेलं आहे. आता हे एकदम आळूच्या वड्या ज्या पद्धतीने थंड होऊन देतो त्याच पद्धतीने थंड व्हायच्या एकदम पॅक अशी ही आपली शिळ्या चपातीच्या वड्या झालेल्या आहे. ज्या पद्धतीने आळूच्या वड्याला लेअर पडते त्याच पद्धतीने एकीकडे तेल तापायला ठेवलं. आता जेवढं तेलात बसेल तेवढ्या ह्या चपात्या खमंग अशा मीडियम हीटमध्ये तळून घ्यायच्या. या ज्या वड्या आहेत त्या तळून घ्यायच्या. सॉससोबत किंवा लोणचं अशासोबत इतक्या टेस्टी लागत्या की ज्या पद्धतीने भाकरवडी लागते त्याच पद्धतीने या वड्याही लागत्या. आळूच्या वड्यालाही मागं पडेल एवढ्या चविष्ट अशा ह्या शिळ्या चपात्याच्या आपल्या वड्या तळूनही झालेल्या आहे. फक्त एकदा बनवून बघा, नक्कीच सगळ्यांना आवडेल. एवढ्या चविष्ट व खुसखुशीत अशा या वड्या झालेल्या आहे शिळ्या चपातीच्या.